तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे नेते भाई जगतापांनी एकला चलो रेचा नारा देत ऐन दिवाळीत वादाचा बार उडून दिलाय. पण आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीमध्ये आत्तापासूनच कुरबुरींना सुरुवात झाली आहे. मुंबईचे काँग्रेसचे माजी अध्यक्ष bhai jagtap यांनी ऐन दिवाळीत मतभेदाची माळ पेटवली आहे. आम्हाला उद्धव ठाकरेंसोबत जायचं नाहीये तर राज ठाकरेंसोबत जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही, असं bhai jagtap म्हणाले. मविआमध्ये राज ठाकरेंना घेण्याबाबत काँग्रेसचा विरोध असल्याच्या चर्चा आधीच सुरू होत्या आणि त्यामध्ये आता भाई जगतापांच्या वक्तव्याने मविआमध्ये देखील वादाची वात पेटली आहे.
असं कोणी गॅरंटेड सांगू शकणार नाही की नाही एवढ्याच जागा येतील तेवढ्याच जागा येतील, पण एवढं मात्र मी नक्की सांगेन, काँग्रेस स्वबळावर लढल्यावर काँग्रेसचा या तर काँग्रेसचा आमचा महापौर बसेल किंवा काँग्रेसच्या मदतीशिवाय महापौर बसणार नाही.
पक्षामध्ये निर्णय घेत असताना कोणी वैयक्तिक त्या ठिकाणी निर्णय घेत नसतात. एक सामूहिक निर्णय असतो जो पक्षाच्या श्रेष्ठींना सांगितला जातो आणि पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर अधिकृत जी भूमिका असते ती सांगितली जाते. पण सर्वसाधारणपणे काँग्रेस पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आता सुद्धा आमची भूमिका हीच राहील की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आत्ता सुद्धा आम्हाला उद्धवजी ठाकरे असू द्यात किंवा raj thackeray असू द्यात किंवा आणखीन कोणी असू, स्वबळावर लढताना आम्हाला कुठल्याही पक्षाचं बरोबर आमच्या बरोबर बंधन नको हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
भाई जगतापांनी चर्चा करण्याचा प्रश्न नाही, त्यांना जे वाटलं त्यांनी ते मत मांडलं. असे तर प्रत्येक राजकीय पक्षामधल्या नेत्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार, त्यांनी त्यांचं मत मांडलं. ठीक आहे, ती कार्यकर्त्यांची भूमिका आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं, पीएससी मध्ये काही नेत्यांची भूमिका आहे, सर्वांची भूमिका असू शकते, पण शेवटी निर्णय जो असतो तो वरच्या लेवलला होतो, त्याच्यावर चर्चा होते, त्याच्या बाकीच्या गोष्टीच्या गोष्टी ठरतात. आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी आणि सोनिया गांधीजी याच्या संदर्भामधला निर्णय घेतील आणि जेव्हा निर्णय येईल तेव्हा आम्ही त्याबद्दल बोलू.
जाणार आहे raj thackeray को भूल जाओ असं म्हणताय.
बोलू द्या.
जाणार आहे raj thackeray को भूल जाओ असं म्हणताय.
बोलू द्या.
कोणी हात पसरलाय आमच्या पक्षाकडनं, आमच्या नेत्यांकडनं, आमच्या सर्वोच्च नेतृत्वाकडनं तसं काही तुम्हाला ऐकायला मिळालंय का? मग त्यामुळे त्याच्यावर आता भाष्य करणं योग्यच ठरणार नाही. आमच्याकरता राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील त्यावर उत्तमरित्या काम करणं हेच एक आहे. अहो मी तुम्हाला म्हटलं ना, कसं आहे की त्यांच्याकडे कोणी गेलंय का? न जाताच त्याचं काही बोलत असतील तर आता काय बोलणार याच्यावरती? त्यांचं बोलणं त्यांना लखलाभो.
तर ठाणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकानंतर आता मुंबई महापालिकामध्ये पक्षीय बलाबल कसं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
तर शिवसेना पक्षाकडे चौऱ्याऐंशी नगरसेवक, भाजपकडे ब्याऐंशी, काँग्रेसकडे एकतीस, एनसीपीकडे नऊ आणि मनसेकडे सात, त्याचबरोबर सपा पक्षाकडे सहा हे दोन हजार सतराचं पक्षीय बलाबल. मुंबई महापालिका पक्षीय बलाबल दोन हजार सतरा मध्ये कसं होता आपण ते बघतोय. शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी नगरसेवक, भाजपकडे ब्याऐंशी नगरसेवक, काँग्रेसकडे एकतीस, तर एनसीपीकडे नऊ, मनसेकडे सात आणि सपाकडे सहा. आपण बोलूयात आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी. प्रणाली, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मविआमध्ये आणि महायुतीमध्ये दोन्हीकडे नाराजी नाट्य दिसून येत आहे, दोन्हीकडे स्वबळाचा नारा दिला जातोय, काय सांगाल?
दोन्ही पक्षांकडनं किंवा दोन्ही युती आणि आघाडींकडनं हे वारंवार सांगितलं जात होतं की युती आणि आघाड्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी पर्यंत मर्यादित आहेत. स्थानिक पातळीवरचे नेते म्हणजे अग अगदी जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं स्वतः शरद पवार यांनी मध्यंतरी ऑफ रेकॉर्ड गप्पांमध्ये बोलताना असं सांगितलेलं होतं की महाविकास आघाडी ही विधानसभेपुरती आणि लोकसभेपुरती मर्यादित होती.
हम्म
येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा निर्णय हा स्थानिक पातळीवरचे नेते घेतील. आम्ही स्थानिक पातळीवरच्या लोकांना सांगितलेलं आहे की त्यांनी चाचपणी करावी आणि त्यांनी ठरवावं की नेमकं काय केलं जाईल. असंच सगळेच राजकीय पक्ष बोलताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्यात जर मुंबई महानगरपालिकेचं बोलायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये एक नवा भिडू येऊ पाहतोय, तो म्हणजे मनसे. आणि मनसेला घेण्यावरून काँग्रेसनं अजून काही हमी भरलेली नाही.
बरोबर.
त्यामुळे काँग्रेस असं दिसून येत आहे की ज्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा विरोध नाही हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे महा <coughs> मुंबईमध्ये तरी महाविकास आघाडीमध्ये आपल्याला काँग्रेस आउट आणि मनसे इन होताना दिसेल येत्या काळामध्ये असं जवळपास दिसून येत आहे. कारण जर आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं पाहता सगळ्यात मोठा पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. त्याचे सगळ्यात जास्त नगरसेवक गेल्या वेळेला निवडून आलेले होते, त्यांनी सत्ता स्थापन केलेली होती. भलेही त्यावेळेला काँग्रेस हा विरोधी बाकावरचा होता, विरोधी पक्षनेता हा काँग्रेसचा होता, असं असलं तरी त्यानंतर निर्माण झालेली महाविकास आघाडी, त्या भरोशावर लढले गेलेली लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक हे आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा महाविकास आघाडी होईल असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु काँग्रेसनी फार आधीपासूनच आता जवळपास एकला चलोरेचा नारा दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि मनसे हा नवीन भिडू महाविकास आघाडीमध्ये येईल असं दिसून येतं. मनसेला घेतलं जात आहे असं कारण देऊन काँग्रेस स्वतंत्र लढेल असं जवळपास दिसतंय. परंतु आधी सुद्धा म्हणजे जर महाविकास आघाडी म्हणून लढलं गेलं तर आतापर्यंत दोनशे सत्तावीस मध्ये लढणारी जी काँग्रेस आहे तिला या महाविकास आघाडीमध्ये किती जागा मिळतील आणि मग तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचा काय, हा प्रश्न काँग्रेसच्या समोर होताच. त्यामुळे काँग्रेस आधीपासूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र किंवा काही ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोबत घेऊन लढेल असं जवळपास दिसत होतं. त्यामुळे आत्ता मनसे येत आहे असं कारण, सोयीचं कारण देऊन कदाचित काँग्रेस स्वतंत्र लढेल असं जवळपास आता येत्या काळामध्ये दिसायला लागलं आणि त्या दृष्टीची वक्तव्य ही काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत त्यांच्याकडून होते. अखेरचा निर्णय हा जरी काँग्रेसच्या वरिष्ठांकडनं म्हणजे दिल्ली पातळीवर घेतला जाणार असला तरीही स्थानिक पातळीवरचे नेते जवळपास आता हे बोलायला लागलेले आहे की काँग्रेस ही स्वबळावर लढेल आणि त्यामुळे मवियामध्ये मनसेची एंट्री होऊन काँग्रेस आउट होईल हे आता जवळपास दिसून यायला लागलेलं आहे.
निश्चितच प्रणाली, आता नेमकं काय मुंबई महानगरपालिकांमध्ये होते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.